नमस्कार मित्रांनो, यूट्यूबच्या विश्वामध्ये आणि Maharashtra Vloggerमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मित्रांनो, तुम्ही ठीक असाल. आणि वातावरण खराब झालेलं आहे मित्रांनो सगळं. तुम्हाला दिसत असेल आभाळ आलेला आहे आणि उन्हाळा दिवस पण दिवसभर उकडतंय, गरम होतंय जास्त. आणि आता ह्या टायमिंगला आलेला आहे आभाळ. तुम्हाला दिसत आहे काळं झार झालेलं आहे इकडं. दिसतंय का? नाही दिसत, दिसत असेल तर आभाळ आलेला आहे मित्रांनो. आणि पाऊस काय येणार, येईल नाही येईल काय सांगता येत नाही, पण नुसतं आभाळ आहे आणि दिवसभर गरम होतं आहे. तर चला तर मग आजचा व्हिडिओ खतरनाक होणार आहे मित्रांनो. आणि मी बरेच ठिकाणी फिरून येणार आहे. आणि आता आपण जस्ट रानामध्ये रानामध्ये घातलेला आहे वाळू हरभरा. तरी हरभरा कसं आहेत बघा, कमेंट करून सांगा हरभरे कसे आहेत मित्रांनो. दिसत असते तुम्हाला हरभरा मित्रांनो. थोडासा हरभरा आहे मित्रांनो, जास्त नाही. आणि वाळ घातलेला आहे. कोकाट्या पाखरं ही नेते ती राव मित्रांनो त्याला हरभऱ्याला. तर घातलेला वाळू आणि आपण चाललेलो आहे आता वरतं रानामध्ये. आणि हा टॉमी आहे. चला तर मग जाऊया. आपली गाडी इथं लावलेली आहे मित्रांनो. आणि आता आपण जाणार आहे वरतं शेतामध्ये, रानामध्ये. रस्ता दिसतो तिथपर्यंत जायचं आहे आपण. चला तर जाऊया मग मित्रांनो. चाललेलो आहे शेतामध्ये, तुम्हाला दिसत आहे. आणि या इथं आलेलो आहे, फायनली पोचलेलो आहे. फायनली मित्रांनो पोचलेलो आहे इथे आणि लोकेशनला. तर मी चाललेलो आहे गड्ड्यामध्ये मित्रांनो, आलेलो आहे गड्ड्यामध्ये आणि खड्ड्यामध्ये. तर इथं काय केलेलं आहे मित्रांनो, काय केलेलं आहे तर जे सी बीनं ही चार घेतलेला आहे. आता दिसत असेल तुम्हाला एक्झॅक्ट लोकेशन दिसतंय ना. तर जे सी बीने घेतलेले आहे चार आणि चार घेऊन इथं पाय फोडला गेला आणि त्याला चेंबर तयार केलेला आहे मित्रांनो. चेंबर कसा तयार केला जातो, ही लाईन तुम्हाला दिसत आहे, ही लाईन आहे. तर ह्या लाईनला मित्रांनो ही तीन तोंडी टाकलेला आहे, दिसत आहे का? या लाईनला ही तीन तोंडी आणि ही तीन तोंडी इथं लाईन कप कट केली आणि नंतर हे टाकलं आणि इथून एक चेंबर असा वरतीपर्यंत गेला. ओके. आणि इथं इथं काय केलंय, इथं आहे टोपण, हे दिसत आहे तुम्हाला एक्झॅक्ट. ही तर मित्रांनो हे काढलेलं आहे टोपण, दिसलं का? तरी टोपणाचा चेंबर आहे. ओके, तर मित्रांनो इथं काढलेले आहे चेंबर काढलेला आहे आणि चार घेतलेली आहे. आता ही चार मुजवायची, तुम्हाला दिसत आहे चार. ओके, तर चेंबर काढून झालेला आहे. चेंबर जरा खालीच निघाला आहे पण काय अडचण नाही, दिसत आहे तुम्हाला. तर आता एक खड्डा मुजवायचा आहे, थोड्या वेळाने माती टाकायची या. चला तर जाऊया मग आपण, आपल्याला खूप काम आहे मित्रांनो. आणि महत्त्वाचं म्हणजे आता आपल्याला बाहेर जायचं आहे, नंतर खड्डा बेडा मुजवू, आपल्याला बाहेर जायचं आहे, लय फिरायचं आहे अजून. फायनली आलेलो आहे बाहेर चाराच्या आणि चाललो आहे फिरायला. फायनली मित्रांनो आलेलो आहे ऊसापाशी आणि ऊसावर आपण लावलेलं आहे रात्री पाणी आणि आतमध्ये ओलं आहे, म्हणजे भिजलेलं आहे. कुठं कुठं भिजलं आहे म्हणजे कुठपर्यंत, इथपर्यंत भिजलं आहे. आणि इकडं कोरडं आहे, दिसत आहे जमीन तुम्हाला, जमीन इथं कोरडे आणि ह्या इथं ओली आहे. तर आता इथपर्यंत पाणी लावलं होतं आणि अजून लावायचं आहे पाणी इथनं पुढं. चला तर लावून टाकूया. फायनली मित्रांनो मी आलेलो आहे डोंगर भागात आणि तुम्हाला दिसत आहे पहाडी इलाका आणि डोंगर भाग आहे इथं मित्रांनो. आणि असं वातावरण आहे इथलं. आपण आलेलो आहे अशा ठिकाणी आणि dry भाग आहे, सुका भाग आहे, तुम्हाला दिसत आहे. सुक्या भागात आणि dry भागामध्ये आलेलो आहे. इथं चिमणीला पण पाणी प्यायला नाही मित्रांनो, असं म्हणजे पाणीच नाही इकडं. असं बघितलं तुम्हाला दिसत आहे, हे आहे वडा लागलेला आहे आणि वड्याचं एक चार आहे त्याच्या साईडला पाहू वडा आहे मित्रांनो. आणि पहाडी इलाका, पथरी इलाका आहे, डोंगर भागात नुसती येडी बाबळ आहे इकडे मित्रांनो, दिसत असेल तुम्हाला. बाबळीशिवाय काय नाही इकडं भागात मित्रांनो. हे असे जे हे आहे ते रानं मोकळे एकदम, शिवार जे आहे ते रानं शेत मोकळे आहे, दिसत आहे तुम्हाला. नुसते लिंब लिंबाची झाडं आणि काय सुद्धा दूर दूर तक काय सुद्धा दिसत नाही. या साईडला इथं डोंगर, इथं मशीन चालतंय मित्रांनो, रस्त्याचं काम चालू आहे इथं, मशीन चालतंय, सरकारी काम चालू आहे ते. आणि गाड्या चाललेल्या आहेत मुरमाच्या. इकडं मित्रांनो पहाडी इलाका आहे, डोंगर इलाका आहे, तुम्हाला दिसत असतील पहाडी डोंगर भाग आहे आणि एकदम सुका भाग आहे मित्रांनो. दिसत आहे तुम्हाला. मी चाललेलो आहे आता असंच रस्त्याने. इकडं वडा लागतो इकडं आणि सुका भाग आहे, नुसतं दगड दगडाचा भाग आहे. ती झाडं बघा वाळून गेलती, ही आहे ती येड्या बाबळी झाडं आणि वडा आहे इथं जस्ट दिसतोय. तर झाडांना कसलं थोडं सुद्धा पाणी नसल्यामुळे जाग्या वाळून गेलती झाडं इथली, दिसत असतील तुम्हाला. त्या साईडला सागायचं झाड आहे चढावरती, या चढावर सागायच्या झाडांना सुद्धा पाणी नाही, जाग्यावरती वाळून गेले ते मित्रांनो, दिसत असतील तुम्हाला.
वाळून गेली ती झाडं. पाण्याचं खूप एकदम dry भाग आहे, सुका भाग आहे, सुक्या भागात राहतात. मित्रांनो, इथं या भागात कशी लोक राहत असतील विशेष आहे का नाही? एवढं काही सुद्धा नाही इकडं, तरी माणसाची प्रति वस्ती आहे. एवढं दिसत आहे लोक दिसत असं तुम्हाला. रस्ता आहे इकडं, रस्ता आणि इकडं पहाडी इलाका आहे आणि इथं लोकांची वस्ती पण आहे इकडं. चला तर जाऊया मग मित्रांनो. रस्त्याचं काम चालू आहे रोड. मित्रांनो, पुढं रस्त्याचं काम चालू आहे, तुम्हाला दिसत आहे. आणि जस्ट ह्या साईडला डांबराची मशीन आहे. तर रस्त्यावरती डांबर अशा प्रकारे टाकलं जातं, दिसत आहे. खालून जाळ घातला जातो, खाली राख आहे त्याच्यात आणि वर डांबर ओतलं जातं. वर टीप दिसत आहे ती, तर वरून ओतलं जातं आणि खाली जाळ घातला जातो, डांबर ही गरम केलं जातं मित्रांनो आणि मग नंतर रस्त्यावर टाकलं जातं. मशीन आहे छोटीशी, तुम्हाला दिसत आहे. रस्त्याचं काम चालू आहे, बघण्यात आले म्हणून तुम्हाला दाखवण्यात येत आहे. चला तर मित्रांनो जाऊया, रस्ता खराब आहे अजून थोडं. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे पहाडी इलाक्यामध्ये. पाठीमागं डोंगर भाग दिसत आहे आणि मोकळी जागा आहे, मोकळं मैदान आहे. इकडं पाणी वगैरे नाही, हिरवळ नाही, काय नाही, नुसते दगड आहेत बघा. तरी तरी लोक कसे राहतात, विशेष गोष्ट आहे मित्रांनो. आणि दिसत आहे तुम्हाला पाठीमाग पूर्ण पहाडी इलाका आहे, सुका भाग आहे. फायनली मित्रांनो, मी आलेलो आहे तालुक्याच्या ठिकाणी आणि तुम्हाला दिसत आहे पाठीमागं बस चाललेली आहे इथं. आणि बँकेत थोडंसं काम होतं के वाय सीचं, तर ती काय झालेलं नाही अजून. आणि आलेलो आहे तालुक्याच्या ठिकाणी आणि आता जाणार आहे रिटर्न. चला तर मग जाऊया मित्रांनो. इथं आलेलो आहे मी एका गावामध्ये आणि तो डी सी बँक आहे. त्या बँकेत दुसरी के वाय सी करायची मला म्हणून मी इथं आलेलो आहे. इथं शाळा पण आहे आणि इथं बँक पण आहे आणि कार्यालय पण आहे, तलाठी कार्यालय. चला तर जाऊया मग. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जाता जाता Maharashtra Vlogger चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. Thank you for watching this video. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये, तब तक के लिए बाय बाय मित्रांनो. आणि आपण कुठं बसलोय तर झाडावरती हे दिसत आहे चिचचा ऑंड काय मित्रांनो, आणि ह्याच्यावरती बसलोय. चला तर मग भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये, तब तक के लिए बाय बाय मित्रांनो. जाता जाता Maharashtra Vlogger चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.